महाराष्ट्राच्या राजकारणात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात पाणी हा नेहमीच संवेदनशील मुद्दा राहिला आहे. सातारा आणि बारामती या दोन राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या मतदारसंघामधील पाणी वाटपाचा वाद पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. माजी आमदार Dhairyashil Mohite Patil यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर थेट आरोप केला आहे की त्यांनी साताऱ्याच्या शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी बारामतीला वळवले. मात्र त्यांनी हा आरोप करताना एक सकारात्मक सल्लाही दिला आहे. काढून न घेता आणखी कसे देता येईल यावर विचार करा. या वक्तव्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. चला या प्रकरणाचा सखोल आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Satara जिल्ह्यातील शेतकरी गेल्या काही वर्षांपासून पाण्याच्या समस्येने त्रस्त आहेत. Dhairyashil Mohite Patil यांनी नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत सांगितलं की साताऱ्याच्या शेतकऱ्यांना निट्ट्या धरणातून मिळणारे पाणी कमी झाले आहे आणि याचे कारण आहे बारामतीला जास्त पाणी वाटप. त्यांनी थेट Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधत म्हटले, अजित दादांनी आमच्या हक्काचे पाणी काही प्रमाणात बारामतीला नेले, म्हणजेच त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी ते पाणी चोरले. Mohite Patil यांनी यावेळी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. ते म्हणाले, पाण्याचे राजकारण करून शेतकऱ्यांचे नुकसान करू नये, त्याऐवजी काढून न घेता सातारा आणि बारामती या दोन्ही भागांना पुरेसे पाणी कसे मिळेल यावर विचार करायला हवा. त्यांनी जलसंधारण, नवीन धरण प्रकल्प आणि पाण्याचा कार्यक्षम वापर यावर भर देण्याचा सल्ला दिला. परंतु हा पाणी वाटपाचा वाद काय आहे आता ते जाणूया. सातारा आणि बारामती हे दोन्ही जिल्हे कृषी प्रधान असून निट्टा धरण हे साताऱ्यासाठी पाण्याचा मुख्य स्रोत आहे. गेल्या काही वर्षात निट्टा धरणातून बारामतीला मोठ्या प्रमाणात पाणी वळवले गेल्याचा आरोप स्थानिक शेतकरी आणि नेते करत आहेत. यामुळे साताऱ्यातील शेतीसाठी पाण्याची कमतरता भासत आहे. सातारा स्थानिक शेतकऱ्यांच्या मते यंदा मे महिन्यात अवकाळी पावसाने शेतीचे नुकसान झाले असताना पाण्याची कमतरता ही दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण करत आहे. दुसरीकडे Ajit Pawar यांनी यापूर्वी पाणी वाटपबद्दल स्पष्टीकरण देताना सांगितले होते की पाण्याचे वाटप शास्त्रीय पद्धतीने आणि गरजेनुसार केले जाते. त्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या निधी वाटपावरून झालेल्या आरोपांना उत्तर देताना आकडेवारी सादर केली होती आणि असेच पारदर्शक पाणी वाटपाचे धोरण असल्याचा दावाही केला होता. Dhairyashil Mohite Patil हे साताऱ्यातील प्रभावशाली नेते विजयसिंग Mohite Patil यांचे पुत्र आहेत. सातारा आणि बारामती यांच्यातील राजकीय संघर्ष हा काही नवीन नाही. Ajit Pawar आणि Mohite Patil कुटुंबीय यांच्यातील राजकीय वैरही या वादाला कारणीभूत ठरत आहे. धैर्यशील यांनी या आरोपांद्वारे साताऱ्यातील शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्याचवेळी त्यांनी सकारात्मक उपाययोजनांचा सल्ला देऊन आपली भूमिका रचनात्मक ठेवण्याचा प्रयत्नही केला आहे.
आता जाणूया शेतकऱ्यांचे यावर काय म्हणणे आहे ते. साताऱ्यातील शेतकरी या मुद्द्यांवर आक्रमक झाले आहेत. आम्ही धरणाच्या जवळ राहतो, पण पाणी आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली. दुसरीकडे बारामतीतील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या भागातही शेतीसाठी पाण्याची गरज आहे आणि वाटप योग्य पद्धतीनेच होत आहे. हा वाद आता केवळ राजकीय न राहता शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत झाला आहे. यावर उपाय काय ते समजूया. पाणी टंचाई आणि वाटपाच्या या वादावरून तोडगा काढण्यासाठी तज्ज्ञांनी काही सूचना केल्या आहेत, जसे की सर्वप्रथम जलसंधारण प्रकल्प. सातारा आणि बारामती या दोन्ही भागांमध्ये पाण्याचा काटेकोर वापर आणि जलसंधारण प्रकल्प राबवण्याची गरज आहे. मग पारदर्शक धोरण. पाणी वाटपाचे धोरण पूर्णपणे पारदर्शक आणि शास्त्रीय पद्धतीने राबवले जावे. मग नवीन धरणे आणि कालवे. नवीन धरणे आणि कालवांच्या माध्यमातून पाण्याचा पुरवठा वाढवता येईल. मग शेतकऱ्यांचा सहभाग. शेतकऱ्यांना पाणी वाटपाच्या निर्णय प्रक्रियेत सामील करून घेतले पाहिजे. Dhairyashil Mohite Patil यांनी Ajit Pawar आंवर केलेला हा आरोप Satara Baramati पाणी वाटप वादाला पुन्हा एकदा ताजे करणार आहे. मात्र त्यांनी दिलेला सल्ला काढून न घेता आणखी कसे देता येईल यावर विचार करा. हा या समस्येवर सकारात्मक चर्चा घडवून आणणार आहे. पाणी हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि यावर राजकारणापेक्षा शेतकऱ्यांचे हित प्राधान्याने पाहिले पाहिजे. सरकार आणि स्थानिक नेते यांनी एकत्र येऊन या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची गरज आहे. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं? पाणी वाटपासाठी काय उपाय करायला हवा ज्यांनी दोन्ही गावांच्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.